राज्यभरात आज 12वीचा निकाल जाहीर झालाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झालाय. निकाल लागण्याच्या आधी विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली होती, तर एकीकडे पालकांनाही रिझल्टची उत्सुकता लागली होती. मात्र आता त्यांची ही प्रतीक्षा संपली आहे. तर आपण पालघर तालुक्यातील मनोरमधल्या महाविद्यालयांमधील निकाल पाहिलं तर जनरल एज्युकेशन सोसायटी मनोर संचलित लाल बहादूर शास्त्री हायस्कूल व श्रीमती सत्यभामा यशवंत चाफेकर कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता 12वीचा निकाल 68.90% लागला आहे. या कनिष्ठ महाविद्यालयातील पहिली महिमा मधुकर जाधव हिला 70.67% गुण मिळाले आहे. तर दुसरी दीपाली चंद्रकांत डुकले हिला 68.50% गुण मिळाले आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर सारिका पावलूस अंधेर हिला 68 पूर्णांक गुण मिळाले आहे. या महाविद्यालयात परीक्षेत एकूण विद्यार्थी 164 विद्यार्थी बसले होते. त्यामधले उत्तीर्ण 113 झाले असून 51 विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत. तर या महाविद्यालयात बहुतेक सर्वच विद्यार्थी आदिवासी समाजाचे असून अगदी लांब दुरून खेड्यापाड्यातून ते येत असतात. काही मुलं मुली तर रोजगार करून येतात. मात्र खडतर प्रवासातून आणि आर्थिक परिस्थिती बेताची असताना देखील त्यांनी 12वीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवत उत्तीर्ण झाले आहे आणि हे नक्कीच कौतुकास्पद ठरलं आहे. तर मनोर गावातीलच कोकण उर्दू एज्युकेशन सोसायटीच्या नाझीम ए रईस ज्युनियर कॉलेजमधला 12वीचा निकाल पाहूयात. या कॉलेजमध्ये वजिहा नदीम खतीब ही विद्यार्थिनी प्रथम आली असून तिला 83.50 गुण मिळाले आहे. नूर फातेमा गुफरान कादरी हिने दुसरा क्रमांक पटकावत 76.50 गुण मिळवले आहे. तिसऱ्या क्रमांकावर असलेली रिदा फरीद कोके हिला 75.36 गुण मिळाले आहे. एकूणच या कॉलेजचा निकाल 98% लागला आहे. या कॉलेजमध्ये 12वीच्या परीक्षेसाठी एकूण 41 विद्यार्थी बसले होते. त्यामधले 40 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तर आजच ऑनलाईन पद्धतीनं हा 12वीचा निकाल लागल्याने या विद्यार्थ्यांचे फोटो भेटू शकले नाही. मात्र या दोन्ही महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी 12वीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले असून ते अभिमानास्पदच आहे. आज 5 मे रोजी 12वीचा निकाल लागला असून या परीक्षेत राज्यभरातील अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले असून काहीकांना अपयश आले आहेत.
अपयश आल्यावर रडू नका, लपून बसू नका. अपयश आपल्याला अधिक मजबूत आणि दृढ इच्छाशक्ती देण्यास मदत करते. हे आपल्याला नवीन संधी शोधायला शिकविते. जर एखादा विद्यार्थी परीक्षेमध्ये अपयश पावल्यास त्याने निराश न होता आपल्या चुका आणि कमजोर भाग ओळखण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर अभ्यास पद्धती सुधारून कमजोर भागांवर लक्ष केंद्रित करून पुढील परीक्षेसाठी तयारी करावी. एक म्हण आहे ना की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणून पुन्हा पुन्हा संघर्ष करा आणि यशस्वी व्हा.